काका काका विमानातली मुतारी कुठे का? भाऊ, मुतारी इकडे आहे का? तर तात्या कुठं? अरे तिच्या पार ते तांबुट्या लाल झाल्या, खुडून घ्यायच्या. हा, हे काय आता गेलो वरून. हा, तर तिच्या आईच्या चिमण्या आल्या ते. आवर आवर पटापटा खुड. हा, खुडून घे खुडून घे. जरी भाव नसला म्हणजे काय झालं, घे खुडून. चल जाऊ दे आता. काय तिच्या आईचे सगळे ठराव शेतकऱ्याची ठोकायची. खुड तू चल. हा करतो तुला जरा बाहेर चाललो. हा आऊन एक जणाला फोन करायचा आहे. यायला पोराव तुम्ही म्हणाली पाटील नेमकं चाललं कुठे? अरे घरी तांबट घ्या खुडून खुडून आणि त्या बागेला पावडरी मारून मारून लय वाईट टाकलं तर जाऊ मारू म्हणलं आता रशियाला जाऊन येऊ. <laughs> रशियाला हा, तिकडच तिकडच. तुम्हाला काही आणायचंय का रशियावर? काय आणायचंय? कमेंट करून सांगा काय आणायचं. आज येतो घेऊन. हॅलो, अहो, काय दुकानदार, काय आज दुकानात लय गर्दी आहे. <laughs> अरे अरे इकडून चाललो होतो आता वरून. हा पाहिलं अहो, इंडिगोत बसेल. इंडिगो <laughs> इंडिका नाही हो, इंडिगो इंडिगो इमान इमान.
तेवढे आपली उधारी द्या ना टाकून पाटील.
हा. अरे तिच्या आईची- काय काय आवाज नाही येत. Hello hello hello.
hello hello, उधारी द्या ना टाकून.
अरे तिच्या आईची- उधारी मागत होतो. रामभाऊ काय बागाचं पेल नाही काढलं काय? याय मग दिवाळी म्हणजे काय लाडूच खातो का दिसता? <laughs> अरे ये आता गेलो वरून. काय इंडिगोत बसले या तिथे पाहिलं तो फेल काढायचं बाकी म्हणलं लय पुचकाड दिसतंय. <laughs> आवर आवर घे फेल काढून येतो जरा मी बाहेर जाऊन. हा माणसं भेटत नसले सांग, तिकून देतो पाठवून डवळे पिवळे माणसं. हा <laughs> इतके दिवस ते इंडिकात फिरायचो, आज इंडिगोच बसलो. <laughs> यायला इंडिगो म्हटल्यावर माझ्या वेगळीच हो, लय सेफ्टी सिक्युरिटी तिच्या आईची विचारू नका. <laughs> हो मॅडम मॅडम एखादी टपरी पाहून थांबवा, पुडी घ्यायची पुडी घ्यायची. एखादी टपरी पाहून थांबवा म्हटलं. चिमणराव काय पिंपळगाव मार्केटला आज लय गर्दी दिसती, आवक वाढली का काय? काय आमदा पूर्ण वर्ष गेलं ते तांबूट गेलाय भाव नाही, त्या कांद्याला भाव नाही. काय खरं नाही बाबा शेतकऱ्याची जिंदगी. काय मला काय माहिती म्हणजे या काय आता वरून गेलो पाहिलं मी मार्केटला, म्हणलं चिमणराव येईल. अरे काय बबनराव आज काय शाळा चारा येईल काय? हा काय काय तो वरून गेलो आता पाहिलं मी, हे काय पाहू राहिलो. <laughs> नीट चार नीट चार. अरे तो मागून बिबट्या आला बरं. थांब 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 थांब. त्याला फोन बंद केला वाटतं. ते बिबट्या नाही तिथं कुत्रं आहे. मरा जाऊ दे तिच्या आईची. साऱ्या गावाची आज धावपळच करून देऊ. नाही म्हणजे कळालं पाहिजे ना गावाला बी का पाटील ही महिन्यात बसेल ही महिन्यात. यायला ही महिन्यात साठाच आहे का अर्जंट लागली.